इथं बैस, तू इकडे बैस.
हा हा. तुम्ही फराळाचं आणता का?
अरे ते मचमच बंद करणार आहे, कवर गिळून राहिला
आता कोणी बोटभर पाणी तर
काय?
पाणी पाणी.
आणि हे असं आहे रे पाय, तुला म्हणलं होतं घेऊ नको संग.
अहो जर कधी माझी सेवा केली ना तुम्हाला जुळे पोर होती ना अनपटवानी.
हा अरे धर पाणी धर, चांगला आशीर्वाद दे जुळे पोराचा. पाणी इकडं हे.
अरे का पाहून तर द्यायचं ना राव, कचरा देते का त्याच्यामध्ये?
अरे
काहून चेष्टा लावली आंधळे माणसाची.
मी जरी कचरा दिला पण तू पाहून पिये ना कमीत कमी.
अहो पाहिलं पहा आता मग दोन्ही बी कॅमेरे खराब होईल ना हो.
अरे हा तू आंधळा आहे राव.
आंधळे दादा जाऊ दे, तुमच्या अंगावर पडलं
बरोबर, माझ्या अंगावर पडलं, माझ्या बायकोच्या अंगावर उडवलं पाणी.
मग काय नाही.
हा
अरे
एक काम कर राव,
काय
अरे काय आंधळ रे, पाणी त्याला गिलास तिकडे फेकून द्याला का?
प्लॅस्टिकचा होता ना?
नाही ना, इष्टीचा घरून आलेली बायको ना माझ्या.
नाही. अरे उचला उचला, आता कुठं मला दिसन का तो?
मी
कुठे
अय अय
कुठे आहे तो?
आंधळ्या माझ्या नळ या आंधळायला खाली.
आता राहू द्या, तुम्ही जाते काय मग
हा चाललो मी, तू इथं बैस.
इथं?
हा बैस खाली.
आणि तुम्ही चालले बाईला कुठं बसवते तुमच्या बायको?
हा
म्हणजे कुठं बसवणार आहे बा असं?
माझी बायको इकडे हे बाय इकडे जमेल, मग तिला बैस म्हणलं तिला.
हा लिहिलाम नका बसू, असं इथं जवळच्या जवळच बस.
हा नाही नाही, हे काय समोर सगळे मावशा बसेल शेजारी.
हा इथं इथं. हा हा
हा हा बायको बस खाली.
हा हा हा.
मी बसू?
हा तू बस इथं.
हा. अरे
येतो मग हो.
अजून इथंच आहे का?
अरे चाललो ना बाबा, तुला सांगू राहिलो.
मी म्हणलं गेलेच असं.
आणि आपल्या बायको इथं बरं का.
हा काय घाबरू नका, माझ्याशिवाय काय भीती आहे तिला?
काय म्हणला?
हा नाही नाही, मी असल्यावर काय भीती म्हणले तिथं जाते मी.
हा येऊ का मग?
हा अरे बापरे. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
बाबा, ओ बाबा, तुम्हाला अभंग येतो?
हा भाई हा हा
अय बायको,
हा आले तुम्ही?
अरे
फराळाचं नाही आणलं?
अरे इकडं इकडं कसं काय सरकलं?
नाही नाही, अभंग म्हणून राहिले ते बाबा.
ते ताला तालात उडत पळतो मी कोणीकडे मी.
अरे म्हणलं खिचडी ती कडावू नका, गुळ चढावू साबुदाणा.
नका गोळी चटणी आवडत मला, तिखट आणा.
असं
अरे देवाने याला जर बुद्धी दिली का नाही, जर सगळी स्वतःच्या डोक्याचा वापर करत नाही बाबा. अरे ही लक्ष्मी नसती याचं झालंच कसं असतं.
काय म्हणलं का रे?
म्हणलं माझ्यासाठी बी असे शेंगदाणा का आणू म्हणलं, मला चावत नाही.
नको का?
हा नरम नरम आणा काहीतरी,
बरोबर, तवा तवा शेंगदाणे आणतो तुला.
हा चगळून खाल्ल्या जाईन असे.
आहे तर माऊली बस त्यांच्या धाबे आणतो.
अरे हा
बाबा, ओ बाबा, तुम्हाला एखादा अभंग येतो?
हा बाई, हा अभंग
हा
लय लांब बसले काय का
हा, बसा ना तिथंच बसा ना.
तुम्ही? कुठे बाई?
हाय ना इथंच आहे ना.
लय लांब बसू नाही.
काऊन
हे पहा, आपण आता काय आपल्या गावात आहे का?
नाही?
तुमचा नवरा गेला गावात.
हा
अरे बाप, मला नाही असं बसता येईना गाडी, ऑपरेशन झालं पण ते मी तुमच्या भरोश्यावर, माझ्या भरोश्यावर तुम्हाला सोडलं.
हा, बरोबर आहे.
आता तुम्ही जर कधी लांब बसले, कोणी तुम्हाला हात बोट लावलं नाही का, मला काय दिसणार?
हा बरोबर आहे,
एक तर मी आंधळा.
खरंच आहे.
तर तुम्ही काय करा,
काय
थोडस अलीकडे येऊन बसा.
नाही आहे ना, अलीकडेच आहे ना मी, तुमच्या पशीच बसेल इथंच आहे.
कुठं तर दिसणार नाही.
नाही आहे आहे आहे, आवाज येतो ना तुम्हाला?
नाही नाही, थोडं अलीकडे.
नाही अलीकडेच आहे ना मी बाबा. तुम्ही अभंग म्हणा. म्हणा,
अभंग येतो येतो.
येतो तुम्हाला?
मग अहो रात्र आमच्या तिकडे ना, म्हणजे भजन असले का, मग अभंग म्हणायचं काम माझ्याकडेच राहत.
म्हणा म्हणा. हा हा, असं बाबा तुम्हाला अभंग येत असेल तर म्हणा ना.
हा, पण नाही, मी आंघोळ तर केली नाही, आंघोळ नाही केली, पण गुडघे आंघोळ केली आणि असं डोक्यावर पाणी घेतल्यापासून असं विसरच पडला, अभंगाची कडबीच ध्यानात येईना.
अरे देवा, काय
हा, मी काय म्हणतो, अभंग म्हटल्यापेक्षा तुम्ही लय लांब बसला काय का?
नाही, तुमच्या शेजारीच बसेल मी.
कुठे कुठे?
हाय हाय, इथंच इथंच.
आहे आहे. बाई, मला तुम्हाला एक विचारायचं होतं.
विचारा ना.
तुमचा नवरा गेला
आता ते गेले ना खिचडी आणायला आपल्याला.
लेखावच मला असं लगे अर्ध्या रस्ते पण विचारा विचार वाटत होतो.
आणि विचारा ना, विचारा ना.
तुमचा नवरा संघ होता ना, त्याच्यामुळे बोलावं नाही वाटलं मला.
असं काय काय
म्हणलं बाई, हा तुमचा नवरा तुम्हाला लय त्रास देतो का?
आता काय सांगते, जे ते बरे.
याचा अर्थ मी विचार केला तेच खरंय. गरीब काय गाळातच फसेल दिसती मला. काही काहीच नशीब आहे ना, असंच खरं.
काय करते आता, तकदीराच्या पुढे जाता येत नाही ना बाबा.
खरंय खरंय. काय लक्ष्मी तुम्ही, काय तुमचा गोड मंजूळ आवाज, काय तुमचे उच्च विचार. अहो तुम्ही होते म्हणून मला आज या पंढरपूरच्या पवित्र भूमीमध्ये माझ्या आज पाऊल पडले आणि तुमच्यामुळे मला पांडुरंगाचं दर्शन होणार आहे, माझ्या जीवनाचं सार्थक होणार आहे.
खरे खरे.
आणि जर तुम्ही नसते तर ह्या दगडानं काय मला आणलं असतं का?
नाही नाही
बाई
काय
लय लांब बसले काय का?
नाही नाही, तुमच्या जवळच आहे.
थोडं अलीकडे या.
नाही अलीकडेच आहे ना बाबा.
आपल्याला बी काही कमी नाही बाई.
काय बोलते असं?
हा, शेती आहे घरी 15 एकर.
15 एकर?
बागायत.
अरे बापरे.
हा, हे 2-4 घासाचा परिणाम येऊ. बागायत शेती, बागायत.
बर
हा, पण आता माझ्या डोळ्याला दिसत नाही, मला काही शेती करता येत नाही.
हा.
हा, पाच सहा गडी ठेवलेले.
असं.
हा, तेच करते काम. मी आपलं नुसतं आता काय करणार, डोळे नाही मला.
खरंय खरंय.
हा हा, पैशाला काही कमी नाही बाई.
बरोबर. नाही.
हा, बँकेत पैसे, घरात बी पैसे, हे दिसतंय की याच्यात बी पैशाचे.
असं. हा. बॅगीत बी.
हा.
आणि बाबा, त्या काठीतून काय आवाज येतो असं खळखळ खळखळ?
काय? काठीमध्ये सांगायसारखं नाही बाई, आपण जत्राची.
हा. सांगा ना. मी कुठं कोणाला सांगायला चालली?
ते सांगितलं. आपल्या आजूबाजूला कोणी तर नाही ना?
नाही, कोणीच नाही.
या काठीमध्ये ना बाई, खळखळ जो आवाज येतो ना, याच्यामध्ये सोन्याचे मोर आहे, सोन्याचे.
हा. हा. काय बोलते?
सोन्याचे. कोणाला सांगू नका बरं.
नाही नाही, कशाला सांगू मी. बस पैशावाले मग तुम्ही.
पैसा काय बाई, आपल्याकडे घरी माडी माडी माडी, हा माडी माडी माडी, हा माडी.
बया, माडी आहे. बापरे.
लग्न बी झालं माझं.
मग?
एक मुलगा झाला.
हा.
बायको वारली.
अरे अरे अरे.
लहानच मोठे केलं त्याला.
हा.
एकच नातू आहे बाई.
आणि मुलगा?
वारलं.
अरे देवा.
पण सोन्यासारखा नातू आहे चैतन्य.
चैतन्य.
हा, का ना म्हणतो आम्ही त्याला लाडन.
असं. बाबा, एवढी काठी द्या ना मला.
हा बाई. काय?
एवढी काठी द्या ना मला.
ओ बाई, लागलं तुमच्या तुमच्या जागेवर जाऊन बसा, पण काठीचं नाव घेऊ नका.
द्या ना गडे.
अहो, माझ्या आयुष्यभरची कमाई आहे.
अहो असू द्या, पण द्या ना.
नाही नाही, देणार नाही काठी. काठीचं नाव, मी काठीचं नावच घ्यायचं नाही कोण.
अहो मी तुमचं काय नाव घेईन मग, द्या ना.
काय?
द्या ना गडे.
काय?
द्या ना, द्या ना, प्लीज द्या ना.
देवा ना गडे, लय लाडात आली गडे.
द्या ना.
नाही बाई, काठी नाही देणार.
द्या ना काठी द्या ना.
तुम्हाला लय आवडली
हो.
बाई, तुम्हाला काठी दिली असती, पण माझी पण एक आट आहे.
हम्म. तुमचे 8?
हा, माझे पण तुम्हाला मान्य करावं लागेल तर मी काठी देईन तुम्हाला.
असं?
हा.
माझे बी 9.
काय?
तुमची किती?
अरे देवा, इथं काट्या कोपटी नाही राहिली.
काय झालं?
अहो, 8 आणि 9 10 11 12 नाही.
नाही.
8 म्हणजे माझं पन्य आहे, पन्य, आणि माझं पन्य तुम्हाला मान्य करावं लागेल.
यो बाया, असं कोणतं पण नाही.
हा. मी काठी देतो बाई.
हा.
इथं कोणी नाही ना आजूबाजूला?
नाही, कोणीच नाही. आपल्या दोघा शरीर कोणीच दिसत नाही, सगळे दगडाचेच नंबर आहे.
मग बेगर ऍडव्हर्टाईजचा आपला कार्यक्रम चालणार टीव्हीवर. बाई, मी काठी देतो, पण तुम्हाला आहे ना राग तर नाही यायचं ना?
हा, द्या. पहा आता कस काय राग येईल.
नाही नाही, तसं तुमचा प्रेमळ स्वभाव वाटत नाही तुम्ही रागावशाल म्हणून तुम्हाला काठी देतो.
हम्म. हम्म.
पण सांगू, तुम्हाला मी बायको व्हावं लागेल.
सांगा सांगा. ए, टाकल्या!
अरे तुझी वय काय, माझे वय काय, चालला लांब. काही बोलतो का?
ये ओ बाई, तुम्हाला अरे तुम्हाला आधी पहिले विचारलं होतं ना मी, तुम्हाला राखता येणार नाही म्हणून.
अरे देवाच्या दारी येईल ना तू डांगरिया. अरे तुला काही अक्कल वाटली पाहिजे काही?
ये तर देणं गडे ना असं गडे न तसं गडे, हे घोळू राहील.
मग आता काठीच विचारू राहिले मी. मला म्हणजे याच्यात सगळे चांदडी रुपये आहे, याच्यात सगळं मोर आहे सोन्याचे.
मग आता मग हे सगळं वैभव तुझंच होईन जर बायको झाली तर. हा, 15 एकर शेती आहे, घरी असलेला बँकेतला पैसा, लाखोची संपत्ती बाई, करोडोचा माणूस आहे मी. हा, माझ्या डोळ्यावर काय जाते?
असं
हा, या बॅगीत बी बॅगीत याच्यात बी पैशाचे बंडलचे बंडल आहे बाई.
असं.
हा, आणि तुम्हाला खुशाल तुम्हाला काय
पण मग त्या बाबांनी जर पाहिलं आपल्याला मारीन ना. माझ्या नवऱ्याने जर पाहिलं तर मारीन ना आपल्या दोघाला बी.
अहो मारीन कशाला, आणि त्याला कशाला ओळखच का आला द्यायची?
मग आता ते आल्यावर काय म्हणशाल तुम्ही?
हा, ते जर कधी म्हणला बायको, त्याला म्हणा कोण बायको, कोणाची बायको, मी आंधळीची बायको आहे म्हणा.
असं
शाप बदलून जायचं. हा, कोणी करीत नाही काही आजकाल. हा, मग तुमची काय तयारी की नाही का जाऊ मी दुसरीकडे?
बसा बसा खाली बसा.
नक्की?
हा बस.
अरे वा, मग तुमची तयारी
पण मग जमीन किती म्हणले तुम्ही?
15 एकर घरची आहे बाई, आणि 15 एकर बटाईने चालू आहे.
हा
बटाईने करतो मी.
म्हणजे अशी 30 एकर जमीन. आणि कोण करतो बाई आता तुम्हाला दिसत नाही काही?
गडी ठेवली ना गडी.
कामावर गडी का?
हा, पैशाची काय कमी, पैसा मोजितो, पैसा फेकला कोणी कामाला येत.
हा खरंय.
हा,
बरं मग आता जर बाबा आला, मानावर आला तर मी काय म्हणू?
त्याला म्हणायचं, त्याने जर आवाज दिला ना, ए बायको, त्याला म्हणायचं कोण बायको, कोणाची बायको?
असं म्हणू का?
हा, तो म्हणून तू माझी बायको, मी आंधळ्याची बायको म्हणा.
हा
अजिबात लगे बदलून जायचं.
असं करू का?
आणि काय घाबरायचं नाही, मी आहे ना.
पण मग काठी
काठी काठी देतो ना, पण या बदलून जायचं नाही बरं का.
असं ना? नाही नाही.
नाही तर आता का जोरात चिडले होते, माझं दिल तुटलं होतं ना. हा, नाराज झालतो मी.
दिल म्हणजे काय?
काय दिल म्हणजे बटन.
दिल म्हणजे काय? हा
अरे देवा, तुम्ही पिक्चर नाही पाहत का? हिंदी पिक्चर नाही पाहत? तर ते जाऊ दे, माझं मन तुटलं होतं म्हटलं, असं म्हणतो.
नाही आमचं आहे ना असं. असं का? मग घेऊ का काठी?
हा, पण या पा, तो तुमचा नवरा कधी आला ना घाबरायचं नाही.
काय आला नाही?
हा, बिंदास बदलून जायचं.
आणि जर त्याने आपल्याला मारलं तर?
कसं मारीन, माझ्याकडे काठी नाही का आपलं, मग आंधी टोला राहतो. हा, अहो मागच्या जत्रात एकदा भांडणं झाली होती, असं ज्याला मारायचं होतो राहिला बाजूला, दुसरे 25 दवाखान्यात धाड येत नाही आपलं असंच.
असं का? हा अंदाजे अंदाजे मारित्या.
हा,
बायको, अय बायको,
आले बघ, आले बघ बाबा.
आता बाबा म्हणूया का?
मग काय म्हणायचं?
आता बाबा नाही म्हणायचं,
मग
बायको.
आता तू म्हणायचं आहो, मी म्हणेन का हो,
आहो आहो.
का हो,
आणि ते जर आले तर आहो.
का हो.
आपली दोघांची बी मग धिंगाणा धिंगाणा दोघाला मारतील ते.
नाही नाही, आता मला काय म्हणायचं?
काय आहो
आहो. मी म्हणेन का हो, काय म्हणे?
अहो.
जाऊ दे आता, आवचे कावचेच बंडल बांधायचे का पुढच्या बी गप्पा मारून काय आता नवीनच भेट झाली आपली.
खरंच आहे. बरोबर आहे.
पण जाऊ द्या, खरंच सुंदर आहे बरं का तुम्ही.
तुम्हाला दिसत?
अहो तुमचा आवाज इतका कोमल आहे, विचार इतकी सुंदर आहे, याचा अर्थ तुम्ही सुंदर असायलाच पाहिजे.
म्हणजे याचा अर्थ तुम्हाला दिसत का काय?
नाही हो बाई, तुमचा आवाज आहे ना मंजूळ आहे ना, आणि तुमचे विचार पण चांगले आहे.
हो.
ज्याचे विचार चांगले असते ना ते सुंदरच राहते.
काय बोलते? खरं की काय?
मग
बायको,
आले ते, आले
कोण आवडत ते फुगेवाला असताना त्याला म्हणा यंदा काही पोर सोरणी आमच्या संग, पुढच्या वर्षी आलो का मग पोरं राहतील म्हणा, मग फुगे घेऊ.
अय बायको, ए आंधळ्या, अय
कोण आहे? कोण मच्छर हाकली दगड?
ते आले
कोण आले?
माझे मालक. काय
ते जाऊ दे, येऊ दे आपल्याला, आपण आपलं त्याच्याकडे लक्षच नाही द्यायचं.
नाही का?
आजच काय आपण त्याला ओळखतच नाही.
बर.
आपल्या घरी आहे ना 15 एकर शेती घरची, बाहेरची 15 एकर, म्हणजे अशी 30 एकर शेती, 2 मजली बिल्डिंग आहे आपली.
हा बर.
हो, अजून तिसरं बांधायला काढले.
हा.
आणि बँकेत पैसा सोनं नाणं भरपूर आहे. साडे हा हा हा
सुंदरवाडीला
अय आंधळ्या, बायको,
हा हा तर काहीच कमी पडू देणार मी, असं जी म्हणलं ती जिद्द हट्ट पूर्ण करीन मी.
असं
बायको, अय आंधळ्या,
हा. अरे बापरे, कोण आहे? अरे पोर तिकडे फुटबॉल खेळ, क्रिकेट खेळू राहिले काय? माझ्या पाठडीत बॉल लागला ना, यायला सांग तिकडे खेळा म्हणा, लांब खेळा म्हणा.
तिकडं काय तिकडं?
काय म्हणली
कोणी ये बाबू, आपण त्याला भाव नाही द्यायचा.
नाही नाही.
मग काठी कुठे? माझ्याकडे काठी, मला तेवढं सपोर्ट राहतो काठीचा. हा त्याला चक्कर मक्कर केली मी त्याच्या डोक्यातच काठी घालतो. इकून उभी राहा.
बायको?
कोण आहे?
अय बायको,
अरे कोण आहे?
आंधळ्या, मी तिचं नाव राहील म्हणजे कोण आहे तुला ओळखू ना काय? काय
कोणाचं नाव रा?
माझ्या बायकोचा.
कोण बायको?
ती पहिली कोण उभी माझी बायको
अरे पागल झाला काय तू? काय भाऊ बायको याची नक्कीच बायको जत्रात हरवली आणि तो यासारखा तिचा तोंडावळा असन, हा तुलाच बायको म्हणून राहिला.
आहे आहे.
ए भाऊ, अरे जत्रामध्ये तुझी बायको हरवली असेल तर पोलीस स्टेशन मध्ये जाय, तिथे तू रिपोर्ट दे, त्याला म्हणा, त्यांना म्हणा माझी बायको हरवली, मला सापडून द्या, करतील तुला मदत, जाय तू.
काय? आंधळ्या, अय आंधळ्या, माझी बायको ती कोण उभी माझ्या डोळ्याच्या उभी, मला म्हणतो पोलीस स्टेशनला जाईन रिपोर्ट लिहू.
काय? अरे दादा, ती माझी बायको आहे रे. अरे आम्ही घरून पंढरपूरच्या वारीमध्ये पायी पायी चालत आलो दिंडीमध्ये.
काय म्हणला?
हा, अरे या पंढरपूर मध्ये बी असे धंदे चालत आहेत काय? आंधळ्या धुंदळ्याच्या बायकोवर नजर ठेवतो काय?
अय माझी बायको आहे ती म्हणलं.
अबे असं थोबाड बोलीन तो.
मी इकडे आहे.
बायको माझी आहे, बायको माझी आहे.
अरे माझी बायको आहे ती. तुला चंद्रभागे डुबू डुबू मारी बरं का इथं.
हा मग काय मला कमी समजतो का? एका टोल्यात तुला डोकंच फोडीन बेट्या.
मी इकडे ये.
महाराज धाकन लपून राहिलं का इकडं तिकडं?
लपून नाही राहिलो.
हा.
माझ्या बायकोने घेऊन चाललो मी आता.
त्या बाई धिंगाणा घालायचा नाही पांडुरंगाच्या दरबारामध्ये. हा, तुला जर बायको लागत असेल ना, मी बी लय कायदे कानूनचा माणूस आहे.
हा. काय म्हणला?
हा, इथं पोलीस पाटील असेल या गावामध्ये, चाल पोलीस पाटलाकडं, तिथं न्याय करू आपण.
कोण? पोलीस पाटला का?
हा.
मग कोण जाईल?
तू चाल माझ्या संग.
बायको माझी, मी काय आली येईल?
ऐ, कुठे गेली तू? ए, इतके लहान नको करू.
ए, बायको.
इकडून इकडून. हा, कोणाची बायको आहे?
तिचे आहे. अरे आंधळ्याला गेलं काय बोला आणली?
अरे तुझी बायको असती तर ती तुझ्या बाजून उभी असते ना पलीकडून. हा, आवाज द्यायला बरोबर माझ्या माग कशी येते? हा, तुला लाज वाटायला पाहिजे. अरे चांगला धडा धोंगडा छान असतो का माणूस. हा, तू काय अन्न खातो का शेण खातो?
ए!
हा, हे करू राहिला.
अरे तुला, अरे माझी बायको आहे ती.
तुला चालायचं का पोलीस पाटलाच्या घरी?
काय?
पाटलाकडे चाल, आपला न्याय होईल तिथं.
हो का?
माझ्यावर अत्याचार करू नको.
हा, चाल वय पुढं.
हा, तू पुढे भाई, तुला गरज असेल तर.
ए! अरे आंधळ जरा भारी दिसत मला.
हा, भारी काय मा रिझर्वेशन व्हायले, चालत असेल तर चाल पुढे, नाही तर चाललो मी आम्ही.
ए! चाल इकडे चाल.
हा, चाल पुढे चाल.
चाल बरं का.
बायको.
लय खुश झाले आंधळ. बायको माझी.
पांडुरंग हरी. काहून थांबला भाऊ?
पाटलाच्या वाड्याला आलो.
मग ते पाटलाला आवाज.
तू आवाज दे.
तू दे, तुला गरज असेल तर. हा, मला गरज नाही, तुला गरज असेल तर दे.
मला गरज आहे.
हा.
तुला दाखवतो बॅट्या दम तुला.
काय दाखवतो मी पाय, मला काय दिसत नाही.
ओ पाटील, पाटील,
काय?
राम राम.
राम राम.
अहो पाटील,
हा.
तुमच्याकडे आम्ही का आलो माहिती का?
कस काय ना केलं?
ही माझी बायको.
ही तुझी बायको?
ही माझी बायको आणि हा आंधळा.
हा.
राम.
आम्ही दोघं चाललो पंढरपूरला एकादशीला.
बर.
अर्ध्या रस्त्यामध्ये आंधळ भेटलो आम्हाला.
हे आंधळ?
हा.
हा.
अहो आम्ही चंद्रभागेमध्ये आलो, आंघोळी केल्या आणि मी माझ्या बायकोला आणि मला खिचडी आणण्यासाठी दुकानात गेलो.
बर. हा.
अहो पाटील, या आंधळ्यानं काय चाट मारली काय नाही, माझी बायको बी सुद्धा शाप बदलली हो.
बाईचं काय म्हणणं आहे त्या?
अरे ती काही बोलणंच नाही माझ्या सोबत, या आंधळच उड्या मारू राहिलं.
अरे तू दारू बिरू प्यायला काय म्हणतो? त्याची बायको असेल ना ती.
अरे काय ती दारू काय?
बायको त्या आंधळाची असेल ना.
अहो तुम्ही मला एक सांगा, ह्या आंधळ्याला एवढी सुंदर बायको कोणी देईन का?
नाही.
पा कसं कसं गुणगुण बोल राहिले पाहिलं का?
नाही नाही, ते मस्त बोल राहिले दोघ जण.
बायको माझी ती माझी.
बायको तुझी. ए आंधळ्या,
कोण आहे?
उभा राह.
अरे बापरे, कोण आहे? चांगलं चालू होतं, काय झालं? कोण आहे?
कोण आहे मला ओळखलं नाही का?
आता मला दिसत नाही ना, कोण आहे?
पोलीस पाटील.
अरे पाटील आहे तुम्ही?
हा.
हा, राम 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 राम.
राम राम.
राम राम मायबाप, बरं झालं तुम्ही भेटले आम्हाला.
हा.
हे पहा, तुम्हाला काही सांगितलं का त्यानं?
सांगितलं त्यानं.
काय ती?
त्यानं सांगितलं ही बायको माझी आहे म्हणे.
ही त्याची बायको आहे.
हा.
आज तर हीच अडचण घेऊन तुमच्यापर्यंत आलो पाटील.
काय म्हणणं तुला सांग.
अहो काय सांगू तुम्हाला, मी आणि माझी बायको.
हा.
ए, गेली काय? हा, ही माझी बायको आहे.
हा.
हा, आमच्या लग्नाला 10 वर्ष झाले.
तुमच्या लग्नाला 10 वर्ष झाले दोघांच्या.
10 वर्षापासून आम्ही पायी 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 दिंडीमध्ये पंढरपूरला येतो.
हा.
दरवर्षाप्रमाणे या पण वर्षी आलो. चंद्रभागेमध्ये आम्ही आंघोळी केल्या नाही का? आंघोळी केल्या आणि फराळ करीत असताना भला माणूस तिकून आला.
हा. बर.
आम्ही तिथं फराळ करत होतो और येऊन येऊन माझ्या कमरेत लात घातली हो, मला मारायला लागला. आणि हा काय बोलतो माहितीये का?
हा.
ही बायको म्हणे माझी बायको आहे म्हणे. आता मला सांगा पाटील, जर ही त्याची बायको असती, ही माझ्याजवळ उभी असती का?
बरोबर. नाही.
ही खाली बसली असती का?
नाही.
माझ्या संग गुलगुल गप्पा मारल्या असत्या का?
नाही.
पाटील, हे बा पंढरपूरमध्ये, या पांडुरंगाच्या नगरीमध्ये, या पवित्र भूमीमध्ये असे अत्याचार होतात, तुम्हाला शोभतं का हो?
नाही शोभत नाही म्हणा मला.
हा, चांगला चुंगला माणूस आहे. अहो मला लय मारलं होतं ना, या पाठीमध्ये लाता घातल्या त्या.
हो, त्या आंधळ्याला मारलं का?
माझ्या बायकोला पण खालीवर बोलायला लागला, तो काही पण बोलत होता पाटील.
ओ पाटील, अरे याच्या तुम्ही याच्या शब्दावर नका बस गौरव, एवढं दिसत एवढं भारी.
हा. अहो ते रडू राहिलं ना ते आंधळ.
अरे रडू राहिलं नाही, नाटकी नाटकी दे.
मग हा.
अहो असं जर कधी या पंढरपूरमध्ये चाललं, सांगा बरं, पांडुरंगाच्या दर्शनाला कोणी वारीमध्ये येईल का पायी पायी?
कोणीच येणार नाही, कोणीच नाही.
हे बा पायाला फोडा आले, इतकं चालू चालू दमून गेलो आणि इथं आलो का हा म्हणतो हा भामटा, ये आंधळ्याची बायको पुराणा याला.
आता नेमकं मी काय करू? तू म्हणतो
पाटील हात जोडतो, पाया पडतो, तुम्हीच आमच्या आता काही वारी आमचा न्याय करा, आमचा न्याय करा पाटील.
तुमचा न्याय करणार.
हा, माझी बायको वाचवा रावणाच्या तावडीतून.
एक काम करा तुम्ही, तुमच्या दोघांचा मी न्याय करतो, तुम्ही तर थांबा.
करा करा करा, तुम्ही जरा सज्जन पुरुष दिसतात.
हो, तुम्ही दोघं या ठिकाणी थांबा.
बर बर बर.
बाई चला वाड्यामध्ये.
आ बाबो, तिला का आणल्या त्या वाड्यात?
एक काम करतो, त्या बाईला मी मध्ये पाठवतो.
मग मी बी जातो.
तू कशाला जातो?
आणि तिला करमणार नाही, तिचा जीव लागत नाही ना.
पाहिले का पाटील, पाहिले?
नाही, त्याला कसं वाटतं नवीन ठिकाणी.
हा
मोबाईल आणि चार्जर संगत लागत, तिला जीव लागत नाही ना, तिचा जीव लागणार नाही. मी बी जातो म्हणून.
नाही,
मध्ये कोण आहे, कोण आहे मध्ये?
माझी बायको मध्ये.
काकू आहे का मधी?
हा.
अय आणि जाय मग मध्ये काकू आहे म्हणे.
बरं बरं.
हा, आणि काही नाही, लवकरच ये बाहेर, काही नाही टेन्शन. हा.
मी काय करणार?
हा.
त्या बाईला वाड्यामध्ये पाठवणार.
गेली गेली.
गेली.
हा.
तीन आवाज देणार, तीन आवाज तू द्यायचे.
त्याला सांगा तुम्ही.
कोणला आधी कोण देणार?
आधी तोच देईन, त्याला गरज असली.
पाटील, बायको माझी मी नाही देणार.
हा.
हा, मा रिझर्वेशन व्हायले, तुला गरज असली दे, नाही तर चाललो मी.
अय अय
ये बाहेरी.
एक काम करा, एक काम करा.
हा.
ती आंधळे बायको तुझी ना, तीन आवाज तू तिला द्यायचे.
हा. हा.
हा.
बरोबर पाटील.
तुझ्या आवाजात जर तुझी बायको बाहेर आली तर बायको तुझी.
बाहेर आली हा, आणि बायको माझी झाली
हा.
हा.
मग याचा बेत रस्त्याला.
हा हा.
आणि माझ्या आवाजानं बाहेर आली मग.
तू तीन आवाज द्यायचे.
हा हा.
तुझ्या आवाजाने ती बाई बाहेर आली तर बायको तुझी.
येणारच. हा हा.
आणि दोघांच्या आवाजाने ती बाई जर बाहेर नाही आली तर बायको मग
हा. या बाबा हो. आयला मी म्हणलं हा भला माणूसच येत असा पापी नजरेचा आहे काय? अरे पाटीलच त्या दावणीचं जनावर दिसते. हो पाटील, मोठी आशा घेऊन तुमच्याकडे आलो, असं नका करू येड्याने, आमचा न्याय करा पाटील.
तसं काही नाही, तसं तुमच्या नाही करणार.
आणि तुमच्यापर्यंत ती गोष्ट येणारच नाही.
हा.
आम्ही लय खोल अभ्यास करेल, मै मार्क कमी होऊ शकत नाही.
नाही नाही, मला माहित आहे, मला मी अंदाजी बायको तुझीच आहे म्हणून.
हा. त्याला द्या म्हणा आवाज दे म्हणा.
दे आवाज.
मी इथं बसत हो, त्याचे तीन झाले का मला नुसतं सांगा.
हा हा हा.
हा.
बर.
पाटील, देव आवाज.
हा, दे आवाज.
बायको
झाले दोन.
अय अय आंधळ्या,
एक झाला एक.
ते इकोमुळे दोन आवाज आले.
एकले झालं की झाले दोन.
दे ना मग पटपटा.
जमले का ना तुला खरे?
नाही ना, ती कवाची गेली मध्ये, मला चेहरा पाहिल्याशिवाय नाही कर मग.
तुला दिसत का?
अरे बाबा, अंतर मनानं पाहतो ना मी, आतून डोळे आहेत मला.
बर. हाव हाव.
हा.
बायको अय
झाले तीन.
दोन झाले दोन.
आणि मग दे ना,
अरे आर बोलू ना काय पाटील?
तुला तसं वाटू राहिलं.
या जवळ मी 108 आवाज दिले असते, दे ना पटापट.
तू दिले असेल. बायको
झाले तीन झाले. पाटील बायको, पाटील बायको, पाटील बायको.
अय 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 आंधळ्या, पाटील बायको कसली बायको?
अरे पाटील
नाही, माझी बायको आहे म्हणलं, याचे तीन आवाज आले.
नाही, तुला काय सांगितलं? आवाज तू तीन द्यायचे.
अरे अजून माझी.
तुझ्या आवाजात जर नाही आली.
हा, नाही नाही, पुढचं नाही बोलायचं, ती पाळी येऊ देणार नाही. अहो पाटील, आवाज काय नाही, नुसतं आ जरी केलं ना कोंबडीवाणी अशी तुरतुर पळत आली पाहिजे.
बर. हा हा. बरं दे आवाज.
आमचा जीव बी तितकाच आहे.
बर बर, दे आवाज.
देऊ का आवाज?
हा.
पण ती जास्त मागच्या कोपऱ्यात नाही ना बसेल.
नाही नाही, पुढे.
आता पहाच तुम्ही. अरे बायको,
झाले ते झाले ते झाले. मग
माझा
माहीत खातो का माहीत पडत त्या.
तोल गेला होता का? ते तीन झाले.
नाही, एक झाला एक.
हा, याची उजळणी माझ्यासारखीच हेलपाटी मारी का काय?
त्यापेक्षा भारी त्याची.
आताची एकच आवाज झाला.
एक झाला एक.
हा.
दे दुसरा आवाज.
या.
पाटील, याच्यावर भरोसा नाही, तुम्ही ध्यान ठेवा बरं.
हा. हा वा हो.
तुम्हीच माय बाप बाबा, तुमच्यामुळेच मला बायको भेटू शकते. लय मारलो आज. अरे खपा खपला आता का?
अरे आवाज दे ना.
हा, देतो देतो. घरात आहे ना पण ती.
आहे ना.
देवा पांडुरंगा, इथपर्यंत साथ दिली, आता इथून बी थोडासा प्रतिसाद दे. माझा आवाज दिल्याबरोबर तिला बाहेर येऊ दे, नाही तर आले कुत्र्याने आणि मला. देऊ का?
हा, ते आवाज.
अरे घरात आहे ना पण ती.
आहे ना.
अरे बायको,
झाले चार.
काय रे?
त्याला कोणत्या शाळेत टाकलं होतं?
दोन आवाज झाला तुमचा, दोन.
मग चार कस काय म्हणून राहिला?
आता एकच बाकी राहिला. आणि आता जर बाहेर नाही आली तर बायको मग
असं बोलायचं नाही. देवा देवा करता इकून तिकून भेटले मला पांडुरंगा.
काय म्हणला?
देव लय मोठ्या मनाचा आहे, भक्ताची इच्छा पूर्ण करतो. पांडुरंगा, मला देवाचं दर्शन घेऊ देवा विठ्ठला.
हा, घे दर्शन घे.
जर कधी आता ह्या आवाजाला नाही आली तर पाटलाचं लय कल्याण होईल. पण देवा, या शेवटचाच आवाज राहिला, या आंधळ्याची इज्जत आता तुझ्या हातामध्ये. आणि जर कधी बायको एका आवाजात आता आली मग तर मरेपर्यंत मी वारी दिंडीन वारी सोडणारच नाही. देवा, अरे देव आहे तुम्ही इथं?
आहे ना, आवाज दे तू.
ती कोण विचारा पहा बरं, संडास बिंडासलाच नाही गेली ना?
ऐ!
याला लोक आली असते ना हो, याला टाइम नाही लागत राव. हा ना, कस काय नाही ना काय? दोन आवाज झाले, देऊ?
हा, दे आवाज.
अरे बायको,
कोण आहे?
पाटील बायको, पाटील
ऐ, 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 आंधळ्या.
माझी बायको.
अहो पाटील, अहो माझी बायको आहे रावी.
हा. नाही, ती बायको
ए
काय
आंधळ्याची.
कुठे गेली?
आहे? त्या पाटलाच्या घरात होते ना मी, त्या काकू संग बोलत होते.
किती आवाज झाले. माझं काळीज असं जात होतं येत होतं. आता म्हणलं काय आपलं काही खरं नाही.
काय झालं?
हा, लवकर पटकन पाहिले आवाजात यायचं की नाही? पाटील
हो पाटील.
हा.
पाहिलं ना बायको कोणाची?
नाही, बायको तुझी.
अहो या इस्मानं माझ्यावर लय अत्याचार केला, मला लय मारलं यानं मला.
का हो?
पाटील, याच्यावर तुम्ही भरोसा ठेवला का बघ?
हा.
दिसत तसं नाहीये.
नाही नाही नाही, आम्ही नाही बरोबर केला, आता बायको त्याचीच.
पाटील आता हे पहा, तुम्हाला पटलं की नाही?
हा. नाही, मला पटलं.
तर एक काम करा, त्याला चहा कांदा पोहे काय खाऊ घालायचं खाऊ घाला, आणि आम्हाला आहे ना पहिले काढून द्या.
काय ते? हा.
आम्ही लांब गेलो का मग त्याला इथून सुटका द्या, नाही तर तो आहे ना कोट्या कोट्या रस्त्यामध्ये मला आडवीन लय मारीन लय मारीन मला.
हा.